श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. फेब्रुवारी महिन्यातच नाशिक जिल्ह्यातल्या धरणातील साठा एकोणपन्नास टक्क्यांवर, चौतीसाव्या राज्य पोलीस क्रीडा स्पर्धांचं आयोजन, राज्यातल्या पहिल्या वातानुकूलित बसस्थानकाचं नाशिकच्या मेळा स्टँडचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन आणि हातमाग विणकरांना राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते उत्सव भत्ता धनादेशाचे वाटप. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यात गेल्या वर्षी अपेक्षित पाऊस झाला नाही. ऑक्टोबर महिना संपला तरी चोवीस धरणांमध्ये शंभर टक्क्यांऐवजी केवळ पंच्याऐंशी टक्के इतका साठा झाला होता. आता संभाव्य आवर्तनं तसंच फेब्रुवारी महिन्याच्या प्रारंभीच ऊन वाढत असल्यानं ग्रामीण भागात पाण्याची मागणी वाढत आहे. सध्या धरणातील साठा कमी होऊन सरासरी एकोणपन्नास टक्क्यांवर आला आहे. गंगापूर धरण समूहात एकोणसत्तर टक्के, दारणा धरण समूहात अठ्ठेचाळीस टक्के, पालखेड समूहात पस्तीस तर गिरणा खोऱ्यातील धरणांमध्ये एकोणचाळीस टक्के इतका साठा शिल्लक आहे. चौतीसाव्या राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा नाशिकच्या महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीच्या मैदानावर पार पडल्या. या स्पर्धांचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. पोलीस खेळाडूंमध्ये ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा गाजवण्याची क्षमता आहे असं सांगतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सायबर सुरक्षित राज्य ही नवीन संकल्पना अंमलात आणण्यासाठी आठशे सदोतीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे अशी माहिती दिली. तीन दिवस चाललेल्या या क्रीडा स्पर्धांमध्ये राज्यभरातून चार हजाराहून अधिक खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धांचा समारोप राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाला. या स्पर्धांमध्ये एस आर पी एफ म्हणजेच राज्य राखीव दलाच्या पोलीस दलानं पुरुष गटात तर प्रशिक्षण संचालनालयाच्या महिला संघानं महिला गटात अजिंक्यपद पटकावलं. राज्यातील पहिलं वातानुकूलित बस स्थानक नाशिकच्या मेळा स्टँडवर साकारण्यात आलं आहे. या मेळा स्थानकासह नाशिकमधील दिव्यांग प्रशिक्षण भवन तसंच अन्य दोनशे चार कोटी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. आगामी काळात म्हणजे वीसशे सव्वीस सत्तावीस मध्ये नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. त्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या विकासाची संधी असल्यानं अधिकाधिक निधी नाशिकसाठी उपलब्ध करून दिला जाईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. यावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. राज्य शासनाचा कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या विद्यमानं नाशिकच्या डोंगरे मैदानावर कृषी महोत्सव पार पडला. या प्रदर्शनात सेंद्रिय शेती उत्पादनं, कडधान्य तसेच शेती अवजारे अशा विविध प्रकारांचे शेतकऱ्यांसाठी उपयुक्त स्टॉल लावण्यात आले होते. गेल्या वर्षी कमी पाऊस झाल्यानं ग्रामीण भागात समाधानकारक स्थिती नाही. शासनाच्या वतीनं चारा आणि पाणी टंचाईच्या बाबतीत विशेष नियोजन केले जात आहे.
कांदा निर्यात बंदी लवकरच उठवण्यात येईल अशी माहिती यावेळी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी दिली. यावेळी कृषी क्षेत्रात योगदान देणाऱ्या तसेच शेतीत प्रयोग करणाऱ्या चौतीस शेतकऱ्यांना आदर्श शेतकरी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. दक्षिण गंगा मानल्या जाणाऱ्या गोदावरी नदीमुळे नाशिकला धार्मिक महत्व आहे. दररोज सायंकाळी रामकुंड इथे पुरोहित संघाच्या वतीने गोदा आरती करण्यात येते. हरिद्वार, अयोध्या, वाराणसी प्रमाणेच त्याला व्यापक आणि आकर्षक रूप देण्यासाठी महागोदा आरती करण्याचं नियोजन आहे. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या संदर्भात गेल्या महिन्याच्या अखेरीस नाशिकमध्ये बैठक घेतली. त्यानंतर राज्य शासनाच्या वतीने तत्काळ अकरा कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचा निधी गोदा आरतीसाठी मंजूर करण्यात आला आहे. हातमाग विणकरांच्या व्यवसायाला चालना देण्यासाठी शासनाच्या वतीनं एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण वीसशे तेवीस ते वीसशे अठ्ठावीस आखण्यात आलं आहे. त्या अंतर्गत हातमाग विणकरांना उत्सव भत्ता धनादेश वाटप सोहळा नाशिक जिल्ह्यातील येवला इथे राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण तथा वस्त्रोद्योग संसदीय मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पार पडला. केंद्र शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी गेल्या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून विकसित भारत संकल्प यात्रा राबवली जात आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत या यात्रेचा पहिला टप्पा संपला. आता पाच ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान नाशिक आणि मालेगाव महापालिका क्षेत्रात दुसरा टप्पा राबवला जात आहे. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.